Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी खरं तर ना खूप महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲक्च्युली होतं काय, ज्या वेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो, कटिंग वगैरे झालेली असते, पण अस्तरचा ब्लाऊज असला की अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला परफेक्ट जोडता येत नाही. बऱ्याचदा सुळसुळा कपडा असतो, अशा वेळेस सुद्धा ते मशीनवर जोडताना खूप गोळा होतं आणि फुगा येतो मध्ये, कपडा असा गोळा झाल्यासारखं एकदम प्लेन असं लागलं जात नाही. आणि मग त्यामुळे काय होतं की आपली ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा खूप म्हणजे छान येत नाही, बिघडते. आणि मग असं कसं तरी जोडलेलं अस्तर म्हणजे तो ब्लाऊज स्टिच करणं ही हार्ड जातं, फिनिशिंग वगैरे अजिबात छान येत नाही आणि बऱ्याच जणांना कंटाळा येतो, मग ब्लाऊज खूप अवघड वाटायला लागतं. सो तसं नाहीये. तर आज मी खरं तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच अस्तरचे कटिंग केलेले पार्ट्स आणि ब्लाऊज पीसचा पार्ट एकमेकाला मशीन न चालवता परफेक्ट कसं जोडायचं हे सांगणार आहे. ते म्हणजे काय, तर आज आपण फॅब्रिक ग्लू यूज करणार आहोत. तर फॅब्रिक ग्लू यूज करून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये परफेक्ट असं अस्तर जोडलं जातं, कुठेही गोळा होत नाही, एकदम एकसारखं दिसतं, फिनिशिंग खूप म्हणजे खूप छान येते. आणि अशा पद्धतीने जोडलेलं जर का ब्लाऊज स्टिच करायला गेलं तर इंटरेस्टही येतो आणि आपल्याला एकदम सोपं म्हणजे काम करत आपलं सोपं होतं. पण मग तुम्हाला पडलेला प्रश्न की फॅब्रिक ग्लूने कपडा वगैरे खराब होतो, तर अजिबात होत नाही. फॅब्रिक मध्येच फॅब्रिक हे नाव आहे. फॅब्रिक ग्लू म्हणजे जे आपण कपडा चिपकवण्यासाठी किंवा कपड्यावर काही स्टोन वगैरे काही वर्क करण्यासाठी यूज करतो असं ग्लू. तर तो फॅब्रिक ग्लूने कपडा अजिबात खराब होत नाही. ते ग्लू खूप महाग मिळतं असंही नाहीये, कुठेही इझिली ते अवेलेबल असतं आणि त्यामुळे आपले कामं खूप सोपे होतात. सो या पद्धतीने तुम्ही अस्तर नक्की जोडून बघा, नक्कीच तुम्हाला ब्लाऊज शिवूनच खरं तर खूप सोपं वाटायला लागेल. सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या आणि छानशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी टाइममध्ये परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित मशीन न चालवता फक्त फॅब्रिक ग्लू यूज करून कशा पद्धतीने अस्तर ते जोडावं तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज आहे. खरं तर याची संपूर्ण कटिंग झालेली आहे आणि त्या संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर छान अशी कोपऱ्यापर्यंत बाही आहे, प्रिन्सेस ब्लाऊज आहे 32 साईजचा आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची तर हे मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने शेअर केलेला आहे. सो तो व्हिडिओ बघून तुम्हाला कुठल्याही साईजचा परफेक्ट डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करावी तर हे सहज लक्षात येईल. सो बघा मग अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची परफेक्ट कटिंग झालेली आहे. आणि आता ब्लाऊज शिवण्याच्या आधी महत्त्वाची स्टेप असेल ते म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जोडणं. सो बऱ्याचदा काय होतं की मशीनवर जर का कपडा खूप पातळ असेल तर तो गोळा होऊ शकतो, जिथे गोलाकार शेप येतात तिथे सुद्धा ते जोडणं बऱ्याचदा अवघड जातं. तर अशा वेळेस काय करायचं, तर आज मी तुम्हाला फॅब्रिक ग्लू यूज करून अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये परफेक्ट कसं जोडायचं हे सांगणार आहे, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. त्याचबरोबर बऱ्याचदा अस्तर म्हणजेच ब्लाऊजचे पार्ट्स एकमेकाला जोडताना ते एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. सो तसंही होऊ नये त्यासाठी काय करायचं ते सांगते. सगळ्यात आधी खाली मी एक सिंपल पेपर घेतलेला आहे, जेणेकरून हा जो काही फॅब्रिक ग्लू आहे तर तो मशीनला लागू नये आणि मशीन खराब होऊ नये. खरं तर यासाठी ही छोटीशी काळजी मी घेत आहे. सो ही काळजी तुम्ही देखील घेऊ शकता. सो सगळ्यात आधी आता प्रिन्सेसचा जो काही अस्तरचा म्हणजे प्रिन्सेस कटोरीचा पार्ट आहे तर तो आपण जोडून घेऊया. त्यासाठी दोन वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे दोन वेगवेगळ्या साईडला हे ठेवायचं. त्यावर आपण कटिंग केलेले मेन फॅब्रिकचे पार्ट सुद्धा ह्या पद्धतीने ठेवायचे, जेणेकरून हे दोन्ही पार्ट्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे व्हावे यासाठी. कारण मी आत्ताच म्हटलं बऱ्याचदा ब्लाऊजचे बरेचसे पार्ट्स गडबडीमध्ये एकाच साईडचे होतात, आपले कामं वाढतात, ब्लाऊज बिघडतो, सगळं खराब होतो. सो त्यासाठी आता बघा या पार्टला आपण अगदी कडेकडेने हे जे काही फॅब्रिक ग्लू आहे तर ते लावून घेऊयात. महत्त्वाचं म्हणजे यामुळे कपडा ब्लाऊज काहीही खराब होत नाही आणि ते धुतल्यानंतर सुद्धा खराब होऊ शकत नाही. त्याचे अजून एक दोन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे अगदी गोळा न होता कमीत कमी टाइममध्ये हे परफेक्ट जोडलं जातं. कारण बऱ्याचदा मशीनवर सुद्धा शिलाई मारताना गोळा होऊ शकतं, मध्ये फुगा येऊ शकतो, तिरकं जाऊ शकतं. सो तसं होऊ नये त्यासाठी या पद्धतीने अगदी म्हणजे सोपी पद्धत आहे. जरी तुम्हाला अस्तर आणि मेन फॅब्रिक मशीनवर जोडणं अवघड जात असेल तर तुम्ही असं नक्कीच जोडू शकता, अजिबात गोळा होत नाही हे तुमचं पुढे लक्षात येईल. सगळ्यात आधी ह्या पद्धतीने फॅब्रिक ग्लू कडेकडेने लावून घ्यायचा, खूप लावायची गरज नाहीये, अगदी किंचितसा आणि कडेनेच लावायचा आहे, मध्ये लावण्याची सुद्धा गरज नाहीये. आता हे लावल्यानंतर आता हा पार्ट उचलून आपल्याला यावर ठेवायचा. मेन फॅब्रिक उलट ठेवलेला आहे, लक्षात राहू द्या, किंवा तुम्ही अस्तरवर सुद्धा मेन फॅब्रिक सरळ ठेवू शकता. म्हणजे जी मेथड तुम्हाला इझी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे जोडू शकता. सो बघा ह्या पद्धतीने कडेकडेने जोडलेला आहे, अलगद अलगद प्रेस करायचं, खूप काही प्रेस करायची गरज नाहीये. आणि आता हा जोडलेला पार्ट मी साईडला ठेवून घेते, म्हणजे तो थोडासा सुकेल यासाठी, आणि सुकायला पण खूप टाइम लागतो असं देखील काही नाहीये. तर बघा मग हा पार्ट मी इथे जोडून घेतलेला आहे, तुमच्या लक्षात येईल एकदम कडेकडेने व्यवस्थित परफेक्ट जोडला गेलेला आहे, कुठेही काही गोळा झालेला नाहीये. सुकल्यावर कसं दिसेल तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट सुद्धा आपण इथे जोडून घेऊयात.
सो बघा मग याचा सुद्धा दुसरा पार्ट घेतलेला आहे आणि त्याच्या कडेकडेने सुद्धा आपल्याला हे फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचं आहे. आणि एवढंच नाही तर एकदम कडेकडेने लावायचं आहे. मी म्हटल्याप्रमाणे मध्ये कुठेही आपल्याला ते लावायचं नाहीये. सो बघा मग मी हे लावून घेतलं, एकदम किंचितसं, खूप पण लावायची गरज नाही. त्यावर हे मेन फॅब्रिकचा पार्ट ठेवला. मी मगाशीच म्हटलं होतं एक तर अस्तरचा पार्ट उचलून त्यावर ठेवू शकतात किंवा मेन फॅब्रिकचं, जे तुम्हाला इझी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. सो बघा एकदम परफेक्ट असं हे जोडलं गेलेलं आहे. तर ते सुद्धा मी साईडला सुकायला ठेवते. त्यानंतर आपला हा साईड पार्ट घ्यायचा आहे, तर तो सुद्धा बरोबर समोरासमोर दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे पार्ट्स रेडी व्हावे यासाठी. सो बघा मग आता अस्तर घेतलेला आहे आणि याच्यासुद्धा अस्तरवर कडेकडेने आपल्याला हा जो काही फॅब्रिक ग्लू आहे तर तो लावून घ्यायचा आहे. अगदी किंचितसा, खूप लावू नका नाही तर मग ते म्हणजे व्यवस्थित दिसत नाही. मी जेवढा लावला आहे ना अगदी तेवढाच लावायचा आहे, अगदी किंचितसा. सो बघा मग मी कडेकडेने व्यवस्थित जसा जसा शेप आहे ना तर तसा तसा इथे लावून घेत आहे. आणि पुढे तर तुमच्या लक्षात येईलच किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित अस्तर आणि ते जोडलं जातं. हे बघा हे मी ह्या पद्धतीने इथे ठेवलेलं आहे. किंचित अलगद अलगद प्रेस करायचं आहे, खूप दाबायची गरज नाही, नाही तर तो ग्लू बाहेर निघू शकतो. हे बघा ठीक आहे, तर अगदी व्यवस्थित सेट केलं आणि हा पार्ट सुद्धा मी आता सुकण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा आपला जो काही साईड पार्ट आहे तर त्याला सुद्धा आता आपल्याला इथे हे फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचं आहे. किंचितसं एकदम जसे जसे शेप आहे ना तर तसं तसंच लावायचं आहे. मध्ये लावू नका, मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण की मध्ये जर लावलं ना तर ते अगदी म्हणजे विचित्र दिसेल, अजिबात छान दिसणार नाहीये. त्यामुळे फक्त कडेने लावायचं. आणि बघा त्यावर मी हा पार्ट इथे ठेवून घेतलेला आहे अगदी व्यवस्थित आणि सावकाश. आणि आता तो सरळ करून किंचितसा आपण इथे अलगद अलगद प्रेस करून घेऊ शकतो आणि साईडला सुकायला ठेवून द्यायचा आहे. अगदी हे जोडल्यानंतर म्हणजे हे जोडोस्तरच फक्त सगळे पार्ट्स होईपर्यंत जो सगळ्यात आधी आपण जोडला होता तर त्याला आपल्याला इस्त्रीने प्रेस करायचा आहे. खरं तर याची जी काही बाही आहे ना तर ही सुद्धा तुम्ही जोडू शकतात, मग त्याचबरोबर बॅक पार्ट जोडू शकतात, पण इथे बॅक पार्टला डिझाईन आहे आणि बाहीला सुद्धा डिझाईन आहे. सो त्यामुळे मग मी काही इथे ते जोडत नाहीये. जर तुमची सिंपल बाही असेल, सिंपल बॅक पार्ट असेल तर तुम्ही एकदम परफेक्ट व्यवस्थित जोडू शकतात आणि त्यामुळे खरंच ब्लाऊज खूप छान प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच होईल, अजिबात गोळा होणार नाही. आणि जास्तीत जास्त म्हणजे ज्यावेळेस आपला एकदम सुळसुळा ब्लाऊज असतो त्यावेळेस तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आणि हे किंचितसं सुकल्यानंतर आपल्यावर त्याला इस्त्रीने प्रेस करायचं आहे, म्हणजे ते ग्लू लगेच सुकतो आणि तो एकदम व्यवस्थित एकमेकाला चिपकतो. म्हणजे अस्तर आणि आपलं जे काही मेन फॅब्रिक आहे तर ते एकमेकाला एकदम व्यवस्थित ते मेल्ट होऊन चिपकून जातं आणि ते निघतच नाही, ते लगेच सुकलं सुद्धा जातं आणि मग पुढे आपल्याला ब्लाऊज स्टिच करणं सुद्धा इझी होतं.
सो बघा मग सेम त्याच पद्धतीने जेवढे काही आपण पार्ट जोडले होते तर ते सगळे व्यवस्थित इस्त्रीने इथे प्रेस करून घेतलेले आहे. ठीक आहे. सो I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. अगदी साधी सिंपल सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल असं. सो बघा मग फायनली आपला साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट एकमेकाला जोडून झालेले आहे, ते सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिटात, तेही फॅब्रिक ग्लू यूज करून. सो बघा मग फायनली ते सुकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रॉपर असं ते जॉईन झालेलं आहे. अजिबात कुठेही काहीही गोळा झालेला नाहीये, तिरकं झालेलं नाहीये, कुठे काहीच म्हणजे विचित्र असं काहीच दिसत नाही. एकदम प्लेन ते एकसारखं जोडलं गेलेलं आहे, जसं की म्हणजे असं वाटतच नाही की कधी ते अस्तर आणि मेन फॅब्रिक सेपरेट असेल असं. इतकं सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर ते जोडलं गेलेलं आहे. आणि आता जे काही कडेचं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते संपूर्ण आपल्याला कट करून परफेक्ट असे सगळे पार्ट्स इथे रेडी करून घ्यायचे आहेत. आणि हे कट करताना अस्तर आपलं कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण हे इतके प्रॉपर व्यवस्थित चिपकले जाताना की आपल्याला अस्तर कुठला आहे, मेन फॅब्रिक कुठला आहे हे लवकर आयडेंटिफाय होत नाही. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे कट करून व्यवस्थित आपले पार्ट्स रेडी करून घ्यायचे आहे. आणि तुमच्या लक्षात आलेलं असेल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर हे आपले जोडले गेलेले आहे, कुठेही काहीही गोळा झालेला नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे जिथे गोलाकार शेप असतात तर खरं तर अशा वेळेस ना हे पार्ट्स जोडणं खूप कठीण जातं. मशीनवर सुद्धा म्हणजे बऱ्याचदा ते किंचित तरी गोळा होतच आणि जर का तुम्ही फॅब्रिक ग्लूने जॉईन केलं तर ते अजिबात कुठेच काहीच गोळा होत नाही. इतकं छान बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपले हे प्रिन्सेसचे कटोरी पार्ट्स रेडी झालेले आहे. सेम त्याच पद्धतीने साईड पार्टचं सुद्धा एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचे हे दोन्ही पण पार्ट्स आपण रेडी करून घेऊयात. आणि मी पुन्हा सांगते, जर का तुमची बाही सिंपल असेल, बॅक पार्ट सिंपल असेल तर तुम्ही सेम ह्याच पद्धतीने ते सुद्धा जोडू शकता. इथे तुम्हाला मग मशीनवर ते जोडण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट साधा ब्लाऊज कसं शिवतात तसं तुम्ही पटपट पटपट अगदी व्यवस्थित फास्ट सुद्धा शिवू शकतात, कारण की ते गोळा होण्याचे सुद्धा चान्सेस अजिबात राहत नाही. इतकं छान प्रॉपर फिनिशिंग इथे जोडलं गेलेलं आहे आणि इस्त्री केल्यामुळे अजून ते व्यवस्थित सेट झालेलं आहे. सो ते तुम्हाला फायनली दिसेलच की किती छान पद्धतीने खरं तर ते पार्ट्स आपले रेडी होत आहे. सो बघा हा पार्ट सुद्धा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता हा जो काही पार्ट आहे ना तर तो सुद्धा आपण इथे कट करून घेऊयात एक्स्ट्राचा. खरं तर तुमच्या लक्षात येईल की हे संपूर्ण कसं जोडायचं, हे कसं कट करायचं, इस्त्री कशी करायची, कसं सेट करायचे, हे सगळं ना खरं तर मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि काही छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून जरी तुम्ही कोणी फर्स्ट टाइम हे असं म्हणजे फॅब्रिक ग्लू लावून अस्तर मेन फॅब्रिक जोडत असाल तरी सुद्धा तुम्हाला ते नक्कीच इझी जाईल, अजिबात हार्ड जायला नको. खरं तर यासाठीच मी अगदी सावकाशपणे तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. सो बघा मग फायनली किती छान साईड पार्ट आपले रेडी झालेले आहे, प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित. आणि अशा पद्धतीने जोडलेले ना म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला सुद्धा खूप सोपा जातो. तुम्ही एक टाइम असं ट्राय करून तर बघा, नंतर तुम्ही नेहमीच अस्तर आणि मेन फॅब्रिक अशाच पद्धतीने जोडायला याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतके छान प्रॉपर फिनिशिंग सहित हे पार्ट खरं तर जोडले जातात. सो अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच जोडून बघा. नक्कीच आज मी तुम्हाला जी काही ट्रिक सांगितलेली आहे त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि कोणी नवीन जरी शिकत असेल तरी सुद्धा तुम्हाला अस्तर मेन फॅब्रिक परफेक्ट असं गोळा न होता अगदी म्हणजे अजिबात टेन्शन न घेता जोडता येईल. सो या पद्धतीने नक्की म्हणजे नक्की जोडून बघा. मी ज्या पद्धतीने ग्लू किती यूज करायचा, कसं जोडायचं, त्या स्टेप बाय स्टेप जर केलं तर नक्कीच तुम्हाला परफेक्ट जमेल. सो नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला यामध्ये पण जर काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्स करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो बघा मग आज मी तुम्हाला जे शिकवलेलं आहे I hope so ते तुमच्या लक्षात आलं असेल. असंही मी तुम्हाला अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून मी जे सांगितलेलं आहे ते सहजच लक्षात येईल. तुम्ही या पद्धतीने स्टिच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.